मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता महिना होत आला आहे. हत्या प्रकरणावरून राज्यभरातील वातावरण प्रचंड तापले असून सर्वच आरोपी पकडले जावेत आणि त्यांना कडक शिक्षा व्हावी यासाठी अनेक मोर्चे आणि आंदोलनही सुरू आहेत. या प्रकरणातच आता वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड आहे असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. तसंच वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा खास माणूस आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील होत आहे. दरम्यान धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्यास पूर्णपणे नकार दिला आहे. मस्साजोगचे ग्रामस्थ अत्यंत दहशतीत असून ग्रामस्थ म्हणतात की सरकारला जमत नसेल तर सरकारने गावाला लाकडं पाठवून द्यावी, आम्ही सगळे जाळून घेतो असंही कराड सुटून आल्यावर आम्हाला मारणार असल्याचं देखील संजय राऊत यांनी सांगितलंच आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी या सर्व संदर्भात एक खळबळजनक दावा केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी तपासात वाल्मिक कराडला सीआयडीकडून VIP वागणूक दिली जात असल्याचं तसेच पोलिसांवर सत्ताधारी मंत्री दबाव टाकत असल्याचं देखील भैया पाटील यांनी म्हटलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास 2% पण पुढे गेला नसून वाल्मिकला पुढच्या सुनावणीत जामीन मिळेल असं प्रशासनाने प्रयत्न केले आहेत. 14 तारखेला टायगर is back, बाप तो बाप रहेगा स्टेटस सोबत जेसीबीने वाल्मिकचा सत्कार पाहायला तयार राहा, 14 तारखेला वाल्मिक कराडला जामीन मंजूर होईल असा दावा भैया पाटील यांनी केला आहे. तसेच हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा समावेश 302 आणि मोक्कामध्ये न करण्यासाठी सीआयडी तसेच पोलिसांवर मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा फार दबाव आहे. त्या दबावापोटीच सीआयडी तशा तपास करीत असून सीआयडीने कोर्टात फक्त विष्णू चाटेच या सर्व प्रकरणाचा प्रमुख असल्याचं सांगून वाल्मिकला वाचवलं तर नवल वाटून देऊ नका असं देखील पाटील यांनी सांगितलं आहे. दरम्यान बीडची गुन्हेगारी वाढण्यासाठी बीडचा जो बिहार झालाय त्याला बीडचे पोलीसच जबाबदार आहेत. ते निपक्ष काम किंवा निपक्ष चौकशी करूच शकत नाही. बीडमध्ये गुन्हेगारांच्या सोबत बीडच्या पोलिसांची देखील चौकशी व्हावी अशी मागणी देखील भैया पाटील यांनी यावेळी केली आहे. तुषार ढेबले, ATAL NEWS, Beed.